अमरावतीच्या अंबादेवी मंदिरात नवरात्री उत्सवाची सुरुवात. पहाटेपासून भाविकांची मोठी गर्दी आणि आकर्षक रोषणाई. विदर्भाचे कुलदैवत असलेल्या अमरावतीच्या अंबादेवी संस्थानमध्ये सोमवारपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असून पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. सकाळीच पहाटे चार वाजतापासून याच ठिकाणी सोमवारी घटस्थापना झाली असून विधिवत पूजा करण्यात आली. नऊ दिवस अंबादेवी संस्थान परिसरात नवरात्री उत्सवानिमित्त मोठी यात्रा भरते. विशेष म्हणजे पहाटे चार वाजल्यापासून शेकडो भाविक शहराच्या विविध भागातून पायी चालत अनवाणी पावलांनी देवीच्या दर्शनासाठी येत असल्याने नवरात्री काळात पहाटेपासूनच अमरावती शहर गजबजून गेलेलं दिसतं. नेहमीप्रमाणे महानगरपालिकेने आणि मंदिर प्रशासनाने भाविकांसाठी संपूर्ण सोयीची व्यवस्था केल्याचं दिसून येत आहे.
मी अंबादेवी विश्वस्त दीपिका रवींद्र खांडेकर सर्वांना सगळ्यात पहिले मी नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज सकाळी चार वाजतापासून देवीचं पूजा वगैरेला सुरुवात झाली. सहा वाजता घट बसले, आठ साडेआठला ध्वजारोहण आणि सर्व भाविक भक्त अमरावतीतच नव्हे तर अमरावतीच्या बाहेरूनसुद्धा देवीच्या दर्शनाकरता येत असतात. आणि ही अमरावतीचीच नाही तर संपूर्ण विदर्भाची कुलदेवता आहे. सगळे आपल्या कुलदेवतेला स्मरण करतात. इथे देवीची ओटी भरण्याकरता वेगळी सोय केलेली आहे, भक्तांच्या दर्शनाकरता वेगळी सोय केलेली आहे आणि सगळं काम आमचं सुरळीतपणे सुरू आहे. आमचे अंबादेवी कीर्तन हॉलमध्ये सचिनदेव महाराजांचं दत्तात्रयावर प्रवचन सुरू आहे, ते नऊ दिवस चालणार आहे. अशाचप्रमाणे आमचं नवमीला होम होणार आहे आणि दशमीला देवी सीमोल्लंघनाला निघणार आहे. मी पुनश्च नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.